सर्वांना माझा नमस्कार आणि मराठी बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्र हो, राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या व सर्व माध्यमांच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्यात शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी व त्यायोगे स्पर्धात्मक वातावरणातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण मिळावे यासाठी आदर्श शाळा योजनेंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबविण्याचे प्रस्तावित आहे. सदर अभियानाचा मूल्यमापनाचा कालावधी हा केंद्र, तालुका, जिल्हा, विभाग स्तरावर तसेच राज्यस्तरावर कसं असेल हे समजून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या बातम्यांचे नवनवीन अपडेट्स मिळत जातील. मित्र हो, शासकीय परिपत्रकामध्ये दिलेल्या माहितीनुसार ध जुलै एकोणतीस ते ध चार ऑगस्ट दोन हजार चोवीस हा कालावधी अभियानाच्या पूर्वतयारीसाठी असेल. या कालावधीत अभियानाची माहिती राज्यातील सर्व शाळांमध्ये पोहोचेल याची दक्षता आयुक्त शिक्षण यांच्या मार्गदर्शनानुसार विभागाच्या अधिकाधिक क्षेत्रीय कार्यालयांनी घ्यावी. सर्व शाळांनी या अभियानात सहभागी होण्यासाठी नोंदणी करावी याबाबत सर्वतोपरी प्रयत्न या कालावधीत करण्यात यावेत. तसेच ध पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होईल व हे अभियान एक महिना कालावधीसाठी असेल. ध चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अभियानाचा कालावधी पूर्ण होईल. ध पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ध पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मूल्यांकनाची प्रक्रिया पार पाडण्यात यावी. त्यानंतरच्या सुयोग्य दिनांकास या अभियानाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होईल असे शासकीय परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहे. आता नेमकं केंद्र, तालुका, जिल्हा, विभाग व राज्यस्तरावर कोणत्या तारखेला हे अभियान संपन्न होणार आहे ते बघूया. शाळा मूल्यांकन वेळापत्रक नेमकं कसं असेल ते समजून घेऊया. शाळा स्तरावरून माहिती अंतिम करण्याचा शनिवार दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते शुक्रवार तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. केंद्र स्तरावर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस शनिवार माहिती अंतिम झाली त्यांच्याकरिता ते दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. तालुका स्तर पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार केंद्र पातळीवरून अंतिम झालेली ते चार सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार सायंकाळी पाच वाजेपर्यंत राहील. जिल्हा स्तर वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मंगळवार तालुका पातळीवरून अंतिम झालेल्या शाळांचे मूल्यांकन ते सात सप्टेंबर दोन हजार चोवीस.
शनिवार सायंकाळी पाच पर्यंत. मनपा स्तर हा वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मंगळवार U R C पातळीवरून अंतिम झालेल्यांचे मूल्यांकन ते सात सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार सायंकाळी पाच वाजेपर्यंत राहील. विभाग स्तर हा पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार ते दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार सायंकाळी पाच वाजेपर्यंत राहील. तसेच राज्यस्तर हा तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवार ते तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. यामुळे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन या अभियानाला अल्प कालावधी उरलेला आहे.